खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी भाऊबीजेची ओवाळणी म्हणून लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता लवकरच जमा होणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. तर ऑक्टोबरचा हप्ता तुमच्या खात्यात कधी जमा होणार, किती जमा होणार आणि यासाठी कोण महिला पात्र असणार आहे, काय सविस्तर माहिती आहे समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा थोडक्यात शब्दात सविस्तरपणे माहिती ऐकायला मिळणार आहे. तर आजच्या घडीची आणि आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, लाडक्या बहिणींना भाऊबीजेची ओवाळणी म्हणून येत्या 8 दिवसात त्यांच्या खात्यावर ऑक्टोबरचा हप्ता 1500 रुपये जमा करण्यात येणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. आणि ज्या महिलांना सप्टेंबरचा हप्ता मिळाला होता त्या सर्वच महिला या हप्त्यासाठी पात्र असणार आहे.